नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ Kolhapur आत व्हावं या मागणीसाठी पक्षकार आणि वकिलांचा पुन्हा एल्गार. 18 फेब्रुवारीला 6 जिल्ह्यातील वकील, पक्षकार यांच्या सहभागातून महारॅलीचं आयोजन. येत्या 6 महिन्यात राज्यात नवीन फौजदारी कायदे पूर्ण क्षमतेनं लागू होतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. जीबी सिंड्रोम बरा होऊ शकतो, मात्र प्राथमिक टप्प्यात निदान आणि वेळेत उपचार झाल्यास जीबीएसच्या रुग्णाला धोका नाही. लक्षणं, खबरदारीचे उपाय आणि उपचार पद्धती याबद्दल B न्यूजचं विशेष वृत्त. परप्रांतीय हँडलूम प्रदर्शन आयोजकांकडे एका राजकीय पदाधिकाऱ्याकडून खंडणीची मागणी. अर्वाच्य शिवीगाळ करत केलेल्या संवादाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं सामाजिक आणि राजकीय वर्तुळात खळबळ. आणि कर वसुलीच्या वादातून यात्रेच्या तोंडावर हुपरी शहरात पाळला कडकडीत बंद. यात्रा कमिटी आणि नगर परिषदेच्या वादामुळे व्यापारी वर्गाचं नुकसान.